डोडमा या गावामध्ये सामूहिक कोजागिरी निमित्त हवन कार्य पार पडले वाघुलकर काकाजी यांच्या निवासस्थानी. त्या निमित्ताने एका भजन गुणाची चर्चा बैठक आज इथे सुरुवात आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं सृष्टी निर्माता बुद्धिविधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तसेच या मान मानव धर्माचे संस्थापक सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तसेच बाबाच्या या कार्याला वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. तसेच या चर्चा बैठकीला अध्यक्षाची गरज असते, त्या अध्यक्ष स्थळाला माझा नमस्कार. तसेच आजच्या या चर्चा बैठकीचे सूत्रसंचालन सांभाळणारे सन्माननीय ठाकरे साहेब यांना माझा नमस्कार. तसेच या मंडळाचे मार्गदर्शक ज्येष्ठ मार्गदर्शक राऊत गुरुजी उपस्थित आहे, गुरुजीला माझा नमस्कार. तसेच या परिसरातील ज्येष्ठ मार्गदर्शक गुणवंत काकाजी भोयर हे सुद्धा उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. तसेच या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय कुलरकर मामा यांना माझा नमस्कार. तसेच मंडळाचे मार्गदर्शक गट नंबर दहाचे भोयर साहेब यांना पिपळा परिसरातील यांना हे उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. तसेच नरसाडा परिसरातील ओमराजी जिचकार साहेब हे मार्गदर्शक उपस्थित यांना माझा नमस्कार. तसेच तारणी परिसरातील चरडे साहेब उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. तसेच साळवा परिसरातील महेंद्राजी बोरकर साहेब हे सुद्धा उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. तसेच सर्व मंच सेवक सेविका बालसेवक सर्वांना माझा नमस्कार. पा आपण आज इथे कोजागिरी निमित्त जमलेला हो, पण पा आपल्याला ज्या याची गरज होती, अमृत जे पाहिजे होतं ते आपल्याला आज मार्गदर्शकाच्या मनात, सेवकाच्या सगळ्याच्या मनातून आपल्याला मिळालं आहे आणि तेच ग्रहण करण्यासाठी आम्हाला आज इथे जमलेलं आहो. आणि पा हे असं केव्हा मिळू शकते जेव्हा आपण एकटेने इथे जमून, आता कोजागिरी म्हटलं तर दूध आटवलेच नाही, तर आपल्या जे जे सेवकाची जे एकता आहे आणि एकटेनंच राहायचं, एकटेनं कोणतेही कार्य घडू शकते का, आज एवढं मोठं कार्य बनू शकते हे एक एकट्यानं नाही बनणार. त्याच्यासाठी आपण एकता केली आणि आज आपण इथे जमलो. तर पहा किती मोलाचे मार्गदर्शन भेटलं, किती कोणाच्या वरती काही दुःख असेल ते बी सुद्धा असे दूर होऊ शकते. त्याच्यासाठी लाभलेली हे चर्चा बैठक आहे ना. आपण कधी कंटाळतो का का जायचं आहे बा, आपण नाही, हे चर्चा बैठकीला आपल्याला यावं लागत, कारण की जे काही हल काढायचे आहे का निघायचे आहे ते इथंच निघू शकते. माणूस जो बनायचा आहे तो इथंच बनवू शकते आणि सगळं काही या चर्चा बैठकीद्वारेच होऊ शकते. कारण की बाबानं म्हटलं आहे, मेरे निवासस्थान में मत आना लेकिन मेरे चर्चा बैठक में जरूर आना. आणि तुम्हाला समजून आला आता किती मोलाचे मार्गदर्शन झालेलं आहे. बोलण्यालायक तर असं काही राहिलेलं नाही, पण मी पुन्हा सांगतो, कारण की आपण जे इथं आलो आहो ते भगवंतासाठी न आहे तर आपण आपल्यासाठी आलो, कारण की दुःख आपल्यावरच येते, भगवंतावर नाही. आपल्यावर दुःख येते म्हणून आपण यायला पाहिजे, कारण की दुःखाचे हल इथं होते. कारण की परमेश्वरी शक्ती जागृत आहे आणि चोवीस तास आपल्या या ध्येयामध्ये विराजमान आहे, पण ते आपल्याला ते समजत नाही आणि कसं करावं का करावं हे आपल्याला हल या चर्चा बैठकीमधूनच मिळू शकते. म्हणून आपण नियमाने यायचं आहे सर्वांनी, असं सर्वांना मी सांगतो. मी बी येईन, तुम्ही यायला पाहिजे, प्रयत्न करायला पाहिजे जमेपाल तेवढा, कारण की आपल्याला शिकण्याची गरज आहे. आपण शिकलोच नाही, जेव्हा आपण इथे येऊन तेव्हाच आपण शिकला जाऊन, म्हणून शिकासाठी आपल्याला सर्वांना या लागन. इथं शिकल्याने अनुभवच नाही मिळणार तर आपले दुःखही दूर होते, आपलं नाव सुद्धा होते. असे भरपूर काही आहे, तुम्ही या, मी बी येईन. एवढेच बोलून वेळ झालेला आहे, एवढेच बोलून मी माझे शब्दाला विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.